तेवीस दहा पंचवीसला पहाटे एक वाजून तीस मिनिटांनी डॉक्टर पीडित महिला हॉटेल मधुदीपच्या गेटवर आली आणि तिने सांगितलं की मला बारामतीला जायचं आहे, परंतु बारामती लांब आहे, मला भीती वाटते बारामतीला जायला आत्ता, तर मला आजच्या दिवस इथं रूम मिळेल का? वॉचमननी सांगितलं हो मिळू शकेल तुम्हाला, द्यायची व्यवस्था करू. आणि त्यांनी गेट उघडलं, तिची टू व्हीलर कार गाडी आत घेतली आणि त्या पीडित महिलेला तो वॉचमन रिसेप्शनला घेऊन आला. रिसेप्शनला आल्यानंतर तिच्या हस्ताक्षरात तिने स्वतःचं नाव लिहिलं, तिचं आधार कार्ड तिने दिलं, तिची झेरॉक्स काढून आपल्याकडे ठेवली आपण आणि आधार कार्ड तिला आपण परत दिलं. आधार कार्डची झेरॉक्स घेतल्यानंतर तिला आपण रूमची चावी दिली आणि रूमची चावी घेऊन ती तिकडे रूमकडे गेली. एकशे चौदा नंबर, रूम नंबर एकशे चौदा. गेल्यानंतर रात्री त्यांनी जी रूम बंद केली ती रात्री उशिरा आली आहे असं समजून तिला उठू नये म्हणून नेहमीच्या पद्धतीने चहा पाणी नाश्त्यासाठी तिला रूम लॉक नॉक करण्यात आलं नाही. नंतर मात्र अकरा वाजले, बारा वाजले आणि तरी तिच्याकडनं पाणी मागणं होईना, चहा मागणं होईना, असं झाल्यानंतर तोपर्यंत तिला डिस्टर्ब केलं नव्हतं. आणि मग बारा ते एकच्या दरम्यान आम्ही ती रूम आमच्या वॉचमननी आणि मॅनेजरनी, रूम बॉयनी रूमला नॉक केलं, त्यांना पाणी चहा नाश्ता काय पाहिजे का विचारण्यासाठी. तीन चार तीन ते चार परत दार वाजवले, पण तरी आतनं रिस्पॉन्स आला नाही. मग मनात शंका आली मॅनेजरच्या आणि त्यांनी बाबांना फोन केला की असा असा एक लेडी कस्टमर रात्री आला आहे, त्यांना रूम आपण दिली आहे आणि ते बाहेर गेले नाहीत असे दिसतंय, पण गाडी त्यांची खाली आहे आणि त्यामुळं प्रश्न पडलाय, आम्हाला भीती वाटते की ती आपण रूम उघडली पाहिजे. मग त्यांनी बाबांना, रंजू बाबांना फोन केल्यानंतर रंजू बाबांनी पोलीस स्टेशनला फोन केला. तो त्या दरम्यान हाही आमचा मॅनेजर पोलीस स्टेशनला कंप्लेंट नोंदवायला गेला आणि कुठलंही उत्तर न आल्यामुळं मग पोलीस स्टेशनचे लोक आले. साडेसहा ते पावणे सातच्या दरम्यान ते दार आपण उघडायचा प्रयत्न केला. मगाशी तुम्हाला दाखवलंच सी सी टी व्हीमध्ये. आता दुसरा व्हिडिओ आपल्याकडे आहे. त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे ओरिजिनल चावी नसेल, आत असेल तर तुमची जी दुसरी की आहे, तुमची ओनर्स की, ती बाबांच्या ऑफिसमध्ये कुठे होती ते सांगितली आणि तिथपासून शूटिंग सुरू केलं आपण. आणि ते शूटिंग चावी घेतल्यानंतर रूममध्ये गेले आणि रूममध्ये गेल्यानंतर रूम उघडली आणि रूममधून आत बघितल्या बघितल्या ती डॉक्टर लेडी हँग झालेली पाहायला मिळाली. हे बघताच त्यांनी ताबडतोब दार परत ओढलं आणि बंद केलं दार. इथपर्यंतच हॉटेल मधुदीपच्या मॅनेजमेंटचा संबंध राहिला. त्यानंतर पोलीस आले दहा पंधरा मिनिटातच. मॅनेजर गेले होते तिकडे कंप्लेंट नोंदवायला की अशा अशा पद्धतीने काहीतरी आम्हाला संशय, तर रूम उघडत नाही. वास्तविक पाहता आम्ही रूम लवकर उघडतो, चाव्या आमच्याकडे असतात, परंतु असं वाटलं की ती लेडी राहते फार उशीर आली आहे आणि म्हणून आपण रूम उघडणं उचित होणार नाही आणि म्हणूनच आपण थांबलो. आणि मग त्याप्रमाणे पोलीस आल्यानंतर त्याचं सर्व शूटिंग घेतलेलं आपल्याकडे आहे आतल्या बाजूला. अशा पद्धतीनं जेव्हा ती पीडित डॉक्टरनी पंख्याला आपली ओढणी बांधून गळफास घेतलेल्या निदर्शनास आलं. अशा पद्धतीनं ही गोष्ट बघितल्यानंतर तिथून पुढचं काम पोलिसांनी सुरू केलं आणि मग त्यांच्या नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे ज्या गोष्टी असतील त्या त्यांनी तिथनं प्रोसेस त्यांची स्टार्ट केली. इथपर्यंतच हॉटेल मधुदीपचा संबंध आहे. आता प्रश्न येतो की ही पत्रकार परिषद का? आता नुकत्याच आपण बघितलं, माननीय सुषमाजी अंधारे यांनी हॉटेल मधुदीपचा उल्लेख केला. त्यांच्या शेजारी त्या बसलेल्या होत्या जयश्री आगवणे आणि त्यांनी सांगितलं, त्यांनी फोटोही दाखवला जयकुमारजी, रणजित दादा आणि माझा तो फोटो होता. व्यापाऱ्यांनी सगळ्या व्यापारी जेव्हा भेटले आणि त्यांचा प्रवेश झाला त्या स्टेजवरचा फोटो होता. त्यातनं तेवढाच काढून तो फोटो टी व्हीवर दाखवण्यात आला सुषमा अंधारेंच्या मार्फत. आणि त्यांनी मग ते काही प्रश्न विचारले की ती पीडित जर तिचं घर फलटणमध्ये आहे तर ती हॉटेलला आलीच का? तर त्याच्या संबंधात आपण आता क्लिप ऐकले असेल भरपूर. त्या बनकरनी जागा मालकांनी कुलूप लावलेलं होतं आणि ती फ्रस्ट्रेशनमध्ये आल्यामुळं ती हॉटेलला आली. एक महिला आहे, नेहमीच्या पद्धतीने आपण रूम देतोच त्यांना. एक महिला असू, एक पुरुष असू किंवा दोन्ही सोडून एखादं जेंडर असू तरी आपण रूम हे द्यायचं काम करतो, कारण का रूम नाकारायचा अधिकार आपल्याला नाही आहे. रूम असेल तर आपण दिलीच पाहिजे, या पद्धतीने आपण दिली. गेल्या बत्तीस वर्षात हॉटेल मधुदीप सुरू होऊन अशा पद्धतीचा कुठलाही प्रसंग हॉटेलमध्ये आला नाही आणि त्यामुळे मनातही कुठली शंका नव्हती.
त्यामुळं मग आम्ही ती रूम दिली आणि त्यांचं म्हणणं की मग ती रूम दिलीच का, एका महिलेला रात्री अपरात्री रूम दिली का? ती जर अठरा वर्षाची पुढची असेल तर कुठल्याही महिलेला एकटी असू दोघी असू आम्हाला रूम देणं बंधनकारक आहे. आणि त्याप्रमाणे आमच्या नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे आम्हाला ती रूम त्यांना द्यावी लागली. त्यांनी मध्ये असं म्हणलं की तिची कुठं तरी बाहेर विल्हेवाट लावून कोण आत आणलं असेल, अशा पद्धतीचं बाहेरचं दुकानं आपल्यावर ओढून घ्यायचा कुणीच प्रयत्न करणार नाही. आणि जे घडलं ते मी तुम्हाला दाखवलं, तिची एंट्री, तिचा प्रवेश आणि नंतरचे तिचे फोन कॉल्स सर्व डिपार्टमेंटने आता डिक्लेअर केलेले आहेत, क्लिअर केलेले आहेत. ज्या पद्धतीनं तिचा शेवटचा कॉल सकाळी साडेनऊच्या झालेला आहे घर मालकीला, याचा अर्थ ती साडेनऊ पर्यंत जिवंत होती.
साडेनऊ वाजता घर मालकिणीला.
साडेनऊच्या पुढे तिने कधी हा उपक्रम केला, कार्यक्रम केला ते आपल्याला काय त्याची कल्पना नाहीये. पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये ते आलेलं असेल. सीसीटीव्हीच्या तुमच्या टीव्ही पाहिल्यानंतर, क्लिप्स पाहिल्यानंतर लक्षात येईल की ती पीडित स्वतः गाडी घेऊन हॉटेलमध्ये आली होती. ती रूममध्ये गेली, रिसेप्शनला कॉन्ट्रॅक्ट तिने तिचं नाव रजिस्टरला लिहिलं आहे, त्याच्या झेरॉक्स आपण आणलेले आहेत तुम्हाला बघण्यासाठी.
आधार कार्ड
आधार कार्डच्या पण झेरॉक्स आहे,
थोडं झूम केलं तरी चालेल. रजिस्टरला त्यांनी स्वतः एंट्री केलेली आहे तिच्या स्वतःच्या अक्षरात. आपण झूम केलं तर इथं मुंडे म्हणून नाव दिसेल आपल्याला. ते मी तुम्हाला कॉपी देतो. मुद्दा मी कलर झेरॉक्स काढलेले आपल्यासाठी दाखवायला.
त्यांची स्वतःची स्वाक्षरी मॅडम.
शेवटी दुसरी एंट्री ती त्याचीच आहे, पीडित महिलेची. स्वतःचं हँडरायटिंग, स्वतःचं अक्षर, स्वतःची स्वाक्षर इथं आहे, स्वतःचा ॲड्रेस तिने लिहिलेला आहे.
सही.
ते सी सी टी व्ही फुटेजमध्ये आपण आत्ता बघितलंच, स्वतः रजिस्टर भरलेला आहे. नियमाचा पाठ आहे तो. रजिस्टर एंट्री करताना रजिस्टर कंपल्सरी लिहिणं गरजेचं असतं चेक इन करताना रूम. तिचं आधार कार्ड पण घेण्यात आलं होतं, त्या आधार कार्डची कॉपी पण आपल्याला दाखवतो.
आडवा आडवा त्यांचे आधार कार्ड आडवं आहे का? हं, तेवढंच.
कॉपी बघण्यासाठी द्यायचं.
बघायला नाही, रजिस्टर रजिस्टर दोन्ही दाखव.
रजिस्टर.
आधार कार्ड.
खालून.